नमस्कार, मी ग्रीष्मा प्रमोद पाताडे, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी, मुंबई शहरातून साहित्यसखी व आम्ही लेखिका नाशिक आयोजित सावित्री उत्सव 2021 या स्पर्धेत मार्फत मी लेक सावित्रीची या विषयावर समाजासाठी एक चांगला संदेश देत आहे. मित्रांनो, 19व्या शतकात सावित्रीबाई फुलेंनी मुली लिहिता वाचता केल्या नसत्या तर आज आपण शिकू शकलो नसतो, हे खरंच आहे. भारतात शिकणारी प्रत्येक मुलगी ही सावित्रीची लेकच आहे. साक्षर होणं, शैक्षणिक पदव्या मिळवणं, आर्थिक दृष्टीने स्वावलंबी होणं म्हणजे सावित्रीची लेक होणं आहे का? नाही. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला स्वतःला शोधून आपल्या मनाला विचारून द्यायचं आहे. मुलींनी अक्षरं लिहिली, वाचली तर त्या अक्षरांच्या अळ्या बनून जेवणाच्या ताटात येतील हा गैरसमज बाळगण्याच्या काळात सावित्रीबाई फुलेंनी मुलींना साक्षर करण्याचा विचार केला. त्याला एक मूर्त रूप दिले. मुलींच्या मनात ज्ञानाची ज्योत पेटवली. त्या ज्योतीच्या प्रकाशात आज आपण निर्भीडपणे शिकू शकत आहोत, हे खरंच आहे. सावित्रीबाईंचे कष्ट फक्त शिक्षण क्षेत्रापुरतीच होते का? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला स्वतःला शोधून अख्ख्या समाजाला द्यायचं आहे. धन्यवाद.